जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग, ओवी क्रमांक 51 ते 100. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, सज्जनांच्या उद्धारासाठी, पापकर्म करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रकट होतो. त्यावेळी स्वजनांच्या भक्तांच्या व्यवहारासाठी साकार होऊन देहधारण करून मी अवतरतो आणि मग अज्ञानरूपी अंधकार पार नाहीसा करून टाकतो, अधर्माची हद्द तोडून टाकतो, दोषांच्या संधा फाडून टाकतो आणि सज्जनांच्या हातून सुखाची ध्वजा उभारितो, दैत्यांच्या कुळाचा नाश करतो, साधूंचा गेलेला मान पुन्हा प्रस्थापित करतो आणि धर्म व नीती यांची सांगड घालतो. मी विवेकादीपाला आलेली अविवेकाची काजळी झाडून तो प्रज्वलित करतो. त्यावेळी योग्यांना निरंतर दिवाळी होते. तेव्हा सर्व जग आत्मसुखाने भरून जाते. फक्त धर्म जगात नांदू लागतो आणि भक्तांना सात्विकतेची द्वंद्वे येतात. ज्या वेळेला अर्जुना माझी मूर्ती प्रकट होते त्यावेळेला पापांचा पर्वत नाहीसा होतो आणि पुण्याचा प्रांतकाळ होतो. अशा ह्या कामाकरता मी प्रत्येक युगात अवतार घेतो, परंतु हेच तत्व जो ओळखतो तो या जगात खरा विचारी होय. हे अर्जुना, माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मळ आणि अलौकिक आहे. असे जो मनुष्य तत्वतः जाणतो तो शरीराचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही, तर मलाच येऊन मिळतो. मी अजत्व कायम ठेवून जन्मतो, क्रियाशून्य असूनही कर्म करतो. हे माझे अलिप्तपण जो जाणतो तो श्रेष्ठ प्रतीचा मुक्त होय. तो व्यवहारात वागला तरी आसक्तीने अहंकारवृत्तीने वागत नाही, देहधारी असूनही देहभावाला वसवत नाही आणि मरणोत्तर माझ्याच रूपात येऊन मिळतो. पूर्वीसुद्धा ज्यांची आसक्ती, भय आणि क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि जे माझ्यात अनन्य प्रेमपूर्वक स्थित राहत होते, असे ज्या माझा आश्रय घेतलेले पुष्कळसे भक्त वर सांगितलेल्या ज्ञानरूपी तपाने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत. एरवी आपल्या किंवा दुसऱ्याबद्दल जो शोक करीत नाहीत, ज्यांच्या कामना नाहीशा झालेल्या असतात, जे केव्हाही क्रोधाच्या वाटेने जात नाहीत, माझ्या भावनेने जे नेहमी प्रसन्न असतात, माझ्या सेवेकरता ज्यांचे जिने असते, आत्मज्ञानाने जे संतोष पावलेले असतात व ज्यांची विषयावरील प्रीती नष्ट झालेली असती, जे तपाच्या तेजाचे पुंज असतात किंवा जे ज्ञानाचे केवळ एकच ठिकाण असतात, जे तीर्थांचा पवित्रता देणारे फार कायम जे मूर्तिमंत तीर्थच असतात, ते सहजच माझ्या स्वरूपाला मिळतात. ते मीच होऊन राहतात, कारण त्यांच्यात व माझ्यात मग पडदाच उरत नाही. सांग बरे, कलंक कळवण्याचा गुण व काळीमा काळसरपणा हे दोन पितळेचे गुण जर पूर्णपणे नाहीसे झाले तर मग आणखी सोने प्राप्त करून घेण्याची जरुरी काय? त्याचप्रमाणे यमनियमांचा कसा जे उतरले, तपाने व ज्ञानाने जे शुद्ध झाले ते मुद्रूप झाले, यास संशय कसला?
हे पार्था, जे भक्त मला जसे भजतात मीही त्यांना तसेच भजतो, कारण सर्वच मानव सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात. दुसरे असे पहा की जे जशी माझी भक्ती करतात त्यांच्यावर मी तसेच उलट त्याच प्रमाणात प्रेम करतो. हे पहा, जेवढे म्हणून मनुष्य प्राणी आहेत तेवढ्या सर्वांच्या मनाचा स्वाभाविक कल माझी भक्ती करण्याकडे असतो, पण ज्ञान नसल्यामुळे त्यांचे सर्व बिघडते. ते असे की त्यांच्या ठिकाणी भेदबुद्धी उत्पन्न होते. त्यामुळे ते जे मी एक आहे त्या माझ्या ठिकाणी अनेकत्वाची कल्पना करतात. म्हणून जेथे वास्तविक अभेद म्हणजे भेदशून्यता आहे तेथे त्या परमात्म्याच्या ठिकाणी ते भेद पाहतात. जो नामरहित आहे त्याला ते नाव देतात. वास्तविक जो चर्चेचा विषय होऊ शकत नाही त्याला ते देव किंवा देवी म्हणतात. भेदबुद्धीला वश होऊन घोटाळ्यात पडल्यामुळे जो परमात्मा सर्व ठिकाणी नेहमी वास्तविक सारखा आहे त्याच्या ठिकाणी ते चांगला वाईट असे भेद पाडतात. या मनुष्य लोकात कर्मांच्या फळाची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा करतात, कारण त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकर मिळते. मग नाना प्रकारचे हेतू मनात धरून आपल्या मानलेल्या निरनिराळ्या देवतांची विधिपूर्वक उपासना करतात. अशा रीतीने जे जे त्यांच्या मनात असते ते ते सगळे त्यांना प्राप्त होते, पण ते केवळ त्यांच्याच कर्माचे फळ आहे हे तू परमतप अर्जुना निश्चयाने समज. एरवी चांगला विचार करून पाहिले तर फळ देणारे किंवा घेणारे दुसरे खात्रीने कोणीही नाही. या मनुष्य लोकांमध्ये फक्त कर्मच फल देणारे आहे. ज्याप्रमाणे शेतात जे पेरावे त्या वाचून तेथे दुसरे उत्पन्न होत नाही, किंवा आरशात जे पाहावे तेच त्यांना दिसते, किंवा अर्जुना ज्याप्रमाणे डोंगराच्या पायथ्याशी आपणच बोललेला शब्द काही कारणाने प्रतिध्वनी रूप घेऊन तसाच उमटतो, त्याचप्रमाणे अर्जुना या सर्व उपासनांचा मी केवळ साक्षी आहे. येथे ज्यांच्या ज्यांच्या भावनेला अनुसरून फलाची प्राप्ती होते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णांचा समूह गुण आणि कर्म यांच्या विभागाने मी निर्माण केला आहे. अशा रीतीने त्या सृष्टीरचना इत्यादी कर्माचा मी कर्ता असूनही मला अविनाशी परमात्म्याला तू वास्तविक अकर्ता समज. आता यामध्ये तू असे लक्षात घे की हे ब्राह्मणादी चार वर्ण आहेत, ते मी गुण व कर्म यांच्या विभागाने अनुरोधाने उत्पन्न केले आहेत. ही व्यवस्था माझ्यामुळेच रूढ झाली आहे, परंतु ही केवळ केलेली नाही. अरे अर्जुना, जे ज्याने तत्वता ओळखले तो कर्मबंधनापासून मुक्त झाला, कारण की निरनिराळे स्वभाव धर्म व गुण यांच्या धोरणाने त्या चारही वर्णांच्या कर्माची मी योजना केली आहे. अर्जुना, हे सर्व मनुष्य वस्तुतः एकच खरे, परंतु चार वर्णात त्यांची विभागणी झाली. याप्रमाणे ही निवड स्वभावतः गुणकर्मामुळे केलेली आहे. कर्मांच्या फळांची मला स्पृहा नाही, त्यामुळे कर्म मला लिप्त करीत नाहीत. अशा प्रकारे जो मला तत्वतः जाणतो त्यालाही कर्माचे बंधन होत नाही. म्हणून अर्जुना ऐक, ही वर्णभेदाची व्यवस्था अशी असल्यामुळे तिचा कर्ता मी मुळीच नाही. पूर्वीच्या मुमुक्षूंनी सुद्धा अशा प्रकारे जाणून कर्म केली आहेत, म्हणून तूही पूर्वजांकडून नेहमीच केली जाणारी कर्मच कर. अर्जुना, पूर्वी जे मुमुक्षु होऊन गेले त्यांनी मी असाच आहे जाणून सर्व कर्मांचे आचरण केले.
परंतु भाजलेली बी जरी पेरले तरी उगवत नाही, त्याचप्रमाणे त्याची कर्म खरी, पण त्यांना कर्मबंधनातून सोडवायला तीच कारण झाली. याबाबतची अर्जुना आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे. हा कर्माकर्माचा विचार जाणत्या पुरुषाला देखील आपल्या बुद्धीने करता येईल असा नाही. कर्म काय व अकर्म काय याचा निर्णय करण्याच्या बाबतीत बुद्धिमान मनुष्यही संभ्रमात पडतात. म्हणून ते कर्माचे तत्व मी तुला नीट समजावून सांगेल. ते कळले की तू अशुभापासून म्हणजेच कर्मबंधनापासून सुटशील. कर्म कशाला म्हणावे अथवा अकर्माचे लक्षण काय याचा विचार करता शहाणे सुद्धा घोटाळ्यात पडतात. ज्याप्रमाणे खोटे नाही हुबेहूब खऱ्यासारखेच असल्यामुळे सराफाच्याही नजरेला संशयात घालते, तसे केवळ मनाच्या संकल्प मात्रे करून प्रतिसृष्टी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य ज्यांना आहे ते ज्याला ब्रह्माने निष्कर्मी असे म्हणतात, ते वास्तविक कर्म असून कर्माच्या पाशात सापडतात. या बाबतीत चांगले चांगले दूरदर्शीही देखील मूढ बनतात. तेथे बिचाऱ्या मूर्खांची काय कथा. म्हणून आता ती गोष्ट कर्माकर्म विवेक तुला सांगतो. एक, कर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे, तसेच विकर्माचेही स्वरूपही जाणले पाहिजे, कारण कर्माचे तात्विक स्वरूप समजण्यास कठीण आहे. तर ज्याच्या योगाने स्वभावतः आपोआप हे विश्व आकाराला येते तेच कर्म होय. या ठिकाणी त्याच कर्माचे यथार्थ ज्ञान पहिल्याने करून घेतले पाहिजे. मग वर्ण व आश्रम यांना जे कर्म विशेष योग्य म्हणून वेदात सांगितले आहे त्याची देखील त्यांच्या उपयुक्ततेसह चांगली ओळख करून घेतली पाहिजे. त्यानंतर ज्याला निषिद्ध कर्म म्हणतात त्याचे स्वरूप ओळखणे जरूर आहे. या ठिकाणी एवढे झाले म्हणजे मनुष्य मग सहजच कर्म करीत असताना गुंतत नाही, कर्माने बद्ध होत नाही. एरवी हे सर्व जग कर्माच्या अधीन आहे असा या कर्माचा विस्तार दुर्बोध आहे. पण अर्जुना ते असो, आता कृतकृत्य पुरुषाचे लक्षण एक. जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहिल आणि अकर्मामध्ये कर्म पाहिल तो मनुष्यामध्ये बुद्धिमान होई आणि तो योगी सर्व कर्म करणारा आहे. सर्व कर्माचे आचरण करीत असतानाही आपण खरोखर कर्म करीत नाही जो या जाणतो तो कर्माबरोबर त्यांच्या फलाची आशा धरत नाही आणि कर्तव्य करण्याला जगात दुसरेपणाचे काहीच नसते अशा निष्कर्मतेचा चांगला बोध ज्याला झालेला असतो, तरी जो सर्व कर्मसमुदायाचे उत्तम प्रकारे आचरण करताना दिसतो तोच या लक्षणावरून ज्ञानी आहे असे समजावे. ज्याप्रमाणे जो पाण्यापाशी उभा राहिलेला असतो तो जरी आपला पाण्यात आहो असे पाहत असतो तरी त्याला निसंशय खरे ज्ञान असते की आपण वेगळे आहो, पाण्यात नाही. अथवा जो नावेत बसून जातो त्याला किनाऱ्यावरची झाडे भरभर चालली आहेत असे दिसते, पण वस्तुस्थिती जेव्हा तो पाहू लागतो तेव्हा ती झाडे स्थिर आहेत असे तो म्हणतो. त्याचप्रमाणे सर्व कर्मांचे आचरण तो करीत असतो, पण ते कर्माचरण उघड उघड केवळ आभासात्मक आहे असे मानून मग आपण कर्मरहित आहो असे जो जाणतो आणि सूर्य उदय व अस्त पावतो या एका प्रमाणावरून तो चाललेला भासतो, पण वास्तविक तो चालत नाही. त्याचप्रमाणे तो कर्माचरण करीत असतानाही आपले निष्कर्म जाणतो.
ज्याप्रमाणे पाण्यात सूर्याचे प्रतिबिंब पडलेले दिसते, पण त्यावरून प्रत्यक्ष बिंब त्यात बुडाले असे होत नाही, त्याचप्रमाणे तो दिसण्यास सामान्य माणसासारखा दिसतो, पण त्याच्या ठिकाणी मनुष्य नसते, मनुष्याचे सामान्य गुण नसतात.